मित्रांनो, रोज आपण रस्त्यावर जातो, काही वेळा चालत, काही वेळा सायकल, बाईक किंवा कारने, आणि त्यावेळी आपल्याला रस्त्यावर वेगवेगळी चिन्हे दिसत असतात. रेड, येलो आणि ग्रीन सिग्नल यांचा अर्थ तर बहुतेक जणांना माहीत असतो, पण stop sign, U turn, speed limit, लाल रंगातील पाट्या, निळ्या रंगातील पाट्या नक्की काय दर्शवत असतात, ही चिन्हे नक्की आपल्याला काय सांगत असतात हे तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, ही जर चिन्हे तुम्हाला माहीत नसतील तर खूप मोठा अपघात होऊ शकतो. पण काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आपण सर्व ट्रॅफिक सिग्नल्स आणि रोड चिन्हांचे अर्थ सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये तुम्हाला सर्व चिन्हे आणि सिग्नल समजतील जे तुमच्या सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याआधी जर मित्रांनो चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन आणि माहितीशीर व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो बघू शकता, पहिलं चिन्ह हे अष्टकोनी लाल रंगाचे तुम्हाला स्टॉप म्हणजे तिथं थांबण्याचा इशारा देत आहे. हे चिन्ह वाहन चालकांना पूर्णपणे थांबण्यास आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने पुढील वाहतूक पाहून पुढे जाण्यास सांगते. नियम तोडल्यास अपघात होऊ शकतो आणि दंड भरावा लागू शकतो. हे चिन्ह मुख्यतः चौकात किंवा जिथे वाहतुकीचा वेग कमी करण्याची गरज असते किंवा शाळा, हॉस्पिटल आणि रेल्वे फाटकाजवळ तसेच सिग्नल नसलेल्या क्रॉसिंगजवळ हे तुम्हाला चिन्ह बघायला मिळेल. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे अरुंद पूल असल्याची सूचना देते. ग्रामीण आणि डोंगराळ भागात पूल असलेल्या ठिकाणी तुम्हाला हे चिन्ह दिसेल. वाहनांचा वेग कमी करण्यासाठी तुम्हाला हे निर्देश देत आहे. 3 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्ही बघू शकता, टांग्यांना मनाई. महामार्ग, फ्लायओव्हर, शहरातील प्रमुख रस्त्यांवर हे चिन्ह तुम्हाला आढळेल. वाहतुकीची गती सुरळीत ठेवण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी हे चिन्ह तुम्हाला वापरले जाते. 4 नंबरचे चिन्ह मित्रांनो बघू शकता, पुढे गतिरोधक अथवा स्पीड ब्रेकर असल्याची माहिती देत आहे. इथं तुम्हाला तुमच्या गाडीचा स्पीड कमी करण्यासाठी हे चिन्ह तुम्हाला निर्देश देत आहे. त्यानंतर 5 नंबरचे चिन्ह बघू शकता, सुरक्षित रेल्वे क्रॉसिंग. पुढे 50 ते 100 मीटरवर रेल्वे फाटक आहे आणि रेल्वे मार्ग ओलांडणाऱ्या रस्त्यावर हे असते. तर मित्रांनो वाहन चालकांनी थांबून रेल्वे येत आहे का हे पाहावे आणि नंतरच सुरक्षित रेल्वे क्रॉसिंग करावा, असं ह्या चिन्हाचा उद्देश आहे. 6 नंबरचे दिशानिर्देश हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे कोणत्या ठिकाणी जाता येईल हे दाखवते. तसेच महामार्ग, मोठ्या चौकांवर हे चिन्ह दिसते. प्रवाशांना योग्य दिशेने जाण्यास मदत होते. हे स्थान परिचय चिन्ह मित्रांनो तुम्हाला संबंधित ठिकाणाचे नाव दर्शवणारे चिन्ह आहे. हे शहरांच्या प्रवेशद्वारावर, रेल्वे स्टेशन, विमानतळ, पर्यटन स्थळे अशा ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. प्रवाशांना ठिकाण समजण्यास या पाटीचा उपयोग होतो. ही पाटी मित्रांनो तुम्हाला आगाऊ दिशा निर्देश देते, म्हणजे पुढील वळण किंवा रस्त्याबाबत आधीच तुम्हाला माहिती दिली जाते, जेणेकरून वाहन चालकांना वेळेत निर्णय घेता येतो आणि चुकीच्या रस्त्याला जाणं टळते. त्यानंतर पुनर्निर्देशित हे चिन्ह मित्रांनो एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी उपलब्ध असलेली पर्यायी मार्गाची माहिती देणारे हे चिन्ह आहे. मोठ्या शहरांमध्ये, महामार्गावर, अपघात प्रवण भागांमध्ये किंवा जिथे रस्त्याचे काम चालू असतील तिथे हे चिन्ह तुम्हाला बघायला मिळेल. रस्ता बंद असेल किंवा अडथळे असतील तर पर्यायी मार्ग निवडण्यासाठी या चिन्हाचा उपयोग होतो.
त्यानंतर मित्रांनो बघू शकता स्थान निर्देशन चिन्ह. या चिन्हावर विविध ठिकाणांची नावे आणि त्यांचे अंतर दर्शवले आहे. प्रवाशांना त्यांच्या गंतव्य स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते. त्यानंतर हे चिन्ह मित्रांनो रस्त्याच्या बाजूला असलेल्या हॉटेल किंवा भोजनालयाची माहिती तुम्हाला दर्शवते. वाहन चालक आणि प्रवाशांना जेवण किंवा नाश्ता करण्यासाठी योग्य स्थळ शोधण्यास या चिन्हाचा उपयोग होतो. त्यानंतर मित्रांनो पूर प्रमापी. हे चिन्ह पूर स्थितीमध्ये पाण्याची पातळी दर्शवणारे मापक चिन्ह आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पूरप्रवण भागांमध्ये नद्यांच्या किनारी, पुलांच्या जवळ पाहायला मिळेल. पाण्याची पातळी धोकादायक असल्यास लोकांना सतर्क करण्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्यास या चिन्हाचा मदत होते. मर्यादा समाप्त हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला वेग, ओझ्याची मर्यादा किंवा इतर निर्बंध संपले आहेत हे दर्शवणारे चिन्ह आहे. हे चिन्ह मुख्यतः वेग मर्यादा असलेल्या भागांच्या शेवटी महामार्गाच्या सुरुवातीस पाहायला मिळेल. वाहन चालकांना आता सामान्य वेगाने प्रवास करण्याची सूचना या चिन्हाद्वारे दिली जाते. 14 नंबरचे चिन्ह तुम्हाला सुरक्षित असल्यास पुढे जाण्याचा निर्देश देत आहे. सिग्नल हिरवा झाल्यास वाहने पुढे नेण्याची परवानगी दर्शवते. सुरक्षिततेसाठी वाहतुकीचे योग्य नियमन करणे गरजेचे आहे. लाल सिग्नल असल्यास वाहन पूर्ण थांबवावे. सिग्नल असलेल्या चौकांमध्ये रेल्वे क्रॉसिंगजवळ हे चिन्ह तुम्हाला बघायला मिळेल. तर 16 नंबरचं हे चिन्ह तुम्ही बघू शकता, सावध करणारी पाटी. तर मित्रांनो ही पाटी तुम्हाला जिथं पण दिसेल तिथं तुम्हाला समजून जायचं की ही पाटी तुम्हाला काहीतरी सतर्क करण्याचा इशारा करत आहे. धोका, अवघड वळण किंवा संभाव्य अडथळ्यांची सूचना देणारे चिन्ह या पाटीमध्ये असतात. त्यानंतर मित्रांनो 17 नंबरची पाटी तुम्ही बघू शकता, माहिती दर्शक म्हणजे प्रवाशांना महत्त्वाची माहिती पुरवणारे चिन्ह या निळ्या रंगाच्या पाटीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर ही पाटी तुम्हाला चिन्हातील कृती न करण्याची सूचना देते. ही पाटी तुम्हाला जिथं पण दिसेल तर ती कृती करू नये असे तुम्हाला सांगितले जाते. वाहतुकीचे नियम पाळण्यास आणि सुरक्षितता राखण्यास मदत याच पाटीमुळे होते. No parking, no U turn, no overtake यासारख्या चिन्हांमध्ये ही पाटी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो 19 नंबरचे चिन्ह तुम्ही बघू शकता, चिन्हातील कृती करण्याची सक्ती म्हणजे तुम्हाला याच्या निळ्या रंगामध्ये जे पण चिन्ह दिसेल ते तुम्हाला त्या सूचनेचं पालन करणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह बघू शकता, पार्किंग करण्यास मनाई. रोडच्या साईडला जर पिवळ्या रंगाची रेष असेल डाव्या साईडला तर तिथं तुम्हाला पार्किंग करण्यास सक्त मनाई आहे, म्हणजे तुम्ही तिथं कोणतेही वाहनं पार्किंग करू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो बघू शकता, पार्किंग करण्यास व थांबण्यास मनाई. रोडच्या कडेला जर दोन पिवळ्या रंगाच्या रेषा असतील तर तुम्ही तिथं पार्किंगही करू शकत नाही तुमचं वाहन आणि तिथं थांबवू शकत नाही. हे मुख्यतः महामार्ग, ब्रिजेस किंवा अपघात प्रवण क्षेत्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. 22 नंबरचे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे, पुढे डावीकडे तीव्र वळण आहे. घाट रस्ते, डोंगराळ भाग, अरुंद रस्ते या ठिकाणी तुम्हाला हे चिन्ह बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो 23 नंबरमध्ये बघू शकता, ओव्हरटेक करण्यास मनाई. रोडच्या मध्यभागी जर दोन पिवळ्या रांगा असतील तर तुम्ही तिथं ओव्हरटेक करू शकत नाही. हे चिन्ह तुम्हाला मुख्यतः अरुंद रस्ते, घाट रस्ते किंवा अंध वळणावर बघायला मिळेल. 24 नंबरच्या पाटीमध्ये मित्रांनो बघू शकता, पुढे अरुंद रस्ता आहे. पुढील रस्ता अरुंद होत आहे, त्यामुळे वेग कमी करा आणि सावध राहा असा ह्या पाटीमधून तुम्हाला निर्देश दिला जात आहे. 25 नंबरमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, ओव्हरटेक करण्यास मनाई. जर रोडच्या मध्यभागी पिवळी रेष असेल तर तिथं तुम्ही ओव्हरटेक करू शकत नाही.
त्यानंतर 26 नंबरचे चिन्ह मित्रांनो बघू शकता, मार्ग घ्या. हा सिग्नल सांगतो की पुढे दोन रस्ते एकत्र येणार आहेत, त्यामुळे योग्यरित्या वाहन चालवा. एका छोट्या रस्त्याचा मोठ्या रस्त्याशी किंवा दोन वेगवेगळ्या मार्गांचा एकाच महामार्गाशी संगम होत आहे. त्यामुळे मित्रांनो हे मुख्यतः महामार्ग, एक्सप्रेसवे, डायव्हर्जन, मोठ्या रस्त्यांवरील फाटे, जिथे छोटा रस्ता मिळतो अशा ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो 27 नंबरमध्ये बघू शकता तुम्ही, या ठिकाणी वाहन पूर्ण थांबवणे अनिवार्य आहे. पुढील रस्ता तपासल्याशिवाय पुढे जाणे धोकादायक असू शकते. हे मुख्यतः तुम्हाला ट्रॅफिक सिग्नलशिवाय असलेल्या चौकांमध्ये, रेल्वे क्रॉसिंग, टोलनाका, महामार्ग जिथे साईड रोड मिळतो अशा ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. काही वेळा स्कूल झोन किंवा जिथे गर्दी जास्त असते तिथे सुद्धा तुम्हाला हे मार्ग, हे चिन्ह बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे पुढे छेदणारा मुख्य रस्ता आहे. हे मुख्यतः लहान रस्ते जे मुख्य रस्त्याला जाऊन मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला ह्या पाट्या बघायला मिळतील. समोर मोठा रस्ता आहे, त्यामुळे प्रवेश करताना सावधगिरी बाळगा असं हे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे हे निर्देश देत आहे. या चिन्हाचा अर्थ आहे की तुम्ही पुढील वाहन ओव्हरटेक करू शकत नाही. ही मनाई रस्ता अरुंद असल्यास किंवा वाहतूक नियमामुळे दिलेली असते. त्यानंतर मित्रांनो 30 नंबरचे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे की काट रस्ता. हा सिग्नल सांगतो की पुढे एक मुख्य चौक आहे जिथे चार रस्ते एकत्र येतात. वाहने विविध दिशेने येऊ शकतात, त्यामुळे सावधानता आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह तुम्हाला सांगत आहे सरळ पुढे जा किंवा डावीकडे वळा. या चिन्हाचा अर्थ आहे की तुम्ही फक्त सरळ पुढे जाऊ शकता किंवा डावीकडे वळू शकता, उजवीकडे वळण्यास परवानगी नाही. वन वे रस्त्यावर किंवा ट्रॅफिक नियमांसाठी काही विशिष्ट ठिकाणी तुम्हाला असे पाट्या बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो हा सिग्नल तुम्हाला सांगतो की तुम्हाला या ठिकाणी हॉर्न वाजवणे बंधनकारक आहे. सामान्यतः धोकादायक वळणावर किंवा अरुंद रस्त्यावर हा सिग्नल असतो. घाट रस्ते, अंधवळण, बोगदे आणि अरुंद पूल अशा ठिकाणी तुम्हाला ह्या पाट्या बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो ही पाटी बघू शकता तुम्ही, उजवीकडे साईड रस्ता आहे. हा सिग्नल सांगतो की पुढे उजवीकडे एक नवीन साईड रस्ता मिळत आहे. जर तुम्ही मुख्य रस्त्यावर असाल तर त्या साईड रस्त्यावरून वाहने येऊ शकतात आणि तुम्हाला तिथं सावधानता बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह बघू शकता, हे तुम्हाला थांबू अथवा उभे राहू नये असे निर्देशन देत आहे. या चिन्हाचा अर्थ असा आहे की तुम्ही या भागात वाहन उभे किंवा थांबवू शकत नाही. वाहतुकीची सततची गती राखण्यासाठी आणि ट्रॅफिक जाम टाळण्यासाठी हे चिन्ह लावले जाते. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह बघू शकता, सक्तीने तुम्हाला डाव्या बाजूस राहण्यास सांगत आहे. या चिन्हाचा अर्थ आहे की तुम्ही डाव्या बाजूनेच वाहन चालवावे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला सक्तीने पुढे जाण्यास सांगत आहे. या चिन्हाचा अर्थ आहे की तुम्ही फक्त सरळ पुढे जाऊ शकता, डावीकडे किंवा उजवीकडे वळण्यास इथे परवानगी नाही. एक मार्गी रस्ते किंवा महामार्ग आणि व्यस्त चौकात हे चिन्ह तुम्हाला दिसतील. त्यानंतर कार व मोटरसायकलीसाठी प्रवेश बंद. मित्रांनो हे बघू शकता, या चिन्हाचा अर्थ आहे की कार आणि मोटरसायकलना या मार्गावर प्रवेश करण्याची परवानगी नाही. फक्त विशिष्ट वाहने किंवा पादचाऱ्यांसाठी असलेले रस्ते यासाठी हे चिन्ह लावलेले असते. जसे की फुटपाथजवळ पादचारी क्षेत्र आणि सायकल मार्गावर तुम्हाला हे चिन्ह बघायला मिळतील.
त्यानंतर मित्रांनो, हे चिन्ह बघू शकता, ट्रकला मनाई आहे. या चिन्हाचा अर्थ आहे की ट्रक किंवा मोठ्या वाहनांना या मार्गावर जाण्यास मनाई आहे. लहान रस्ते किंवा निवासी भागांमध्ये मोठ्या वाहनांमुळे होणारा त्रास टाळण्यासाठी हे चिन्ह लावले जाते. त्यानंतर मित्रांनो, बघू शकता, पादचाऱ्यांना मनाई. या चिन्हाचा अर्थ आहे की या रस्त्यावर किंवा महामार्गावर पादचाऱ्यांना चालण्यास बंदी आहे. त्यानंतर 40 नंबरचे चिन्ह बघू शकता, डावीकडे वळण्यास मनाई. तर हे चिन्ह तुम्हाला डावीकडे वळण्यास मनाई असल्याचे निर्देश देत आहे. त्यानंतर मित्रांनो, बघू शकता, वाहनांना ताशी 50 किमी वेग मर्यादा. या चिन्हाचा अर्थ आहे की वाहनांना या मार्गावर ताशी 50 किमीपेक्षा जास्त वेगाने जाऊ नये. सुरक्षिततेसाठी आणि वाहतूक नियंत्रणासाठी हे चिन्ह महत्त्वाचे आहे. त्यानंतर 42 नंबरचे चिन्ह मित्रांनो बघू शकता, सक्तीने पुढे जा अथवा उजवीकडे वळा. या चिन्हाचा अर्थ आहे की वाहन चालकांनी फक्त सरळ पुढे जावे किंवा उजवीकडे वळावे. त्यानंतर मित्रांनो, हे चिन्ह बघू शकता, तुम्हाला डाव्या बाजूस वळण असल्याचे निर्देश देत आहे. या चिन्हाचा अर्थ आहे की पुढे डाव्या बाजूस वळण आहे. त्यानंतर मित्रांनो, हे चिन्ह बघू शकता, मार्ग द्या. पुढे रस्ता असल्याने दुसऱ्या वाहनांना प्राधान्य द्या, स्वतःचा वेग कमी करा आणि आवश्यक असल्यास तिथं थांबण्याचा तुम्हाला ते चिन्ह निर्देश देत आहे. त्यानंतर उजवीकडे हेअरपिन वळण. पुढे उजवीकडे अतिशय तीव्र वळण आहे, हे चिन्ह तुम्हाला त्या दर्शवत असते. वाहन चालकांनी वेग कमी करावा आणि सतर्क राहावे. त्यानंतर 46 नंबरचे चिन्ह डावीकडे हेअरपिन वळण आहे हे तुम्हाला सांगत आहे. पुढे डावीकडे तीव्र वळण आहे, वाहन चालकांनी वाहनाचा वेग नियंत्रित ठेवावा असे हे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे. हे चिन्ह तुम्हाला मुख्यतः डोंगराळ आणि घाट भागात दिसेल. त्यानंतर 47 नंबरचे चिन्ह मित्रांनो बघू शकता, उजवे उलटे वळण. पुढे उजवीकडे दोन सलग तीव्र वळण आहेत, वाहन चालकांनी सावध राहावे आणि नियंत्रित वेगाने गाडी चालवावी असे हे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे. त्यानंतर 48 नंबरचे चिन्ह डावे उलटे वळण, म्हणजेच पुढे डावीकडे दोन सलग तीव्र वळण आहेत, वाहन चालकांनी वेग कमी करावा असे तुम्हाला तिथं सतर्क केले जात आहे. घाट रस्त्यावर आणि अरुंद रस्त्यावर तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. हळूहळू आणि नियंत्रित वेगाने गाडी चालवा, समोरून येणाऱ्या वाहनांबद्दल सावधगिरी बाळगा असे हे चिन्ह तुम्हाला दर्शवत असतात. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे वाय आकाराचे फाटे असलेला आंतरछेद असल्याचे निर्देश देत आहे. वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी आणि योग्य मार्ग निवडावा. त्यानंतर हे चिन्ह तुम्हाला पुढे वर्तुळ मार्ग किंवा चौक असल्याचे तुम्हाला तिथं निर्देश देत आहे. वाहन चालकांनी वेग कमी करावा आणि वर्तुळाच्या आत जाणाऱ्या वाहन वाहतुकीला प्राधान्य द्यावे. त्यानंतर 51 नंबरवरती चिन्ह बघू शकता, धोकादायक खोल खड्डा. पुढे रस्त्यावर खोल खड्डा आहे ज्यामुळे वाहन संतुलन बिघडू शकते. वाहन चालकांनी इथे तुम्हाला सावध राहण्याचा इशारा त्या चिन्हाद्वारे दिला जात आहे. त्यानंतर उजवीकडे वाय आंतरछेद, म्हणजेच पुढे उजवीकडे वाय आकाराचा फाटा आहे. वाहन चालकांनी योग्य दिशेचा निर्णय घ्यावा आणि सावधगिरी बाळगावी असे हे चिन्ह तुम्हाला निर्देश देत आहे. त्यानंतर 53 वरील चिन्ह बघू शकता, प्रवेश बंद.
या मार्गावर वाहनांना प्रवेश करण्यास सक्त मनाई असल्याचे हे चिन्ह तुम्हाला निर्देश देत आहे. समोरच्या बाजूने केवळ बाहेर येणाऱ्या वाहनांसाठी हा रस्ता आहे, हे चिन्ह तुम्हाला निर्देश देत आहे. या चिन्हातून तुम्हाला माहिती दिली जात आहे की डावीकडून वाय अंतर्जित आहे. पुढे डाव्या बाजूने रस्ता जोडला जात आहे. मुख्य रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी खबरदारी घ्यावी. शहरातील किंवा ग्रामीण भागातील रस्त्यावर हे चिन्ह तुम्हाला आढळेल. त्यानंतर हे चिन्ह मित्रांनो बघू शकता, निसरडा रस्ता. पुढे रस्ता ओलसर किंवा घसरडा असू शकतो. वाहनांचे टायर निसरड्या रस्त्यावर स्लिप होऊ शकतात. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला मुख्यतः जिथे रस्त्यावर तेल, पाणी किंवा बर्फ असतो अशा ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. अशा ठिकाणी मित्रांनो ड्रायव्हरनं काळजी घेणं गरजेचं आहे की तिथं तुम्हाला वेग कमी ठेवला पाहिजे. हलक्या गिअरमध्ये तुम्ही गाडी चालवावी आणि अचानक ब्रेक लावणे तुम्ही तिथं टाळलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह सुद्धा बघू शकता, सुट्टी वाळू किंवा रेती असल्याचे तुम्हाला निर्देश देत आहे. पुढे रस्त्यावर सुट्टी वाळू किंवा रेती असेल त्यामुळे टायर घसरू शकतो. तुम्हाला तिथं गाडी सावकाश करणं गरजेचं आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला मुख्यतः ग्रामीण आणि बांधकाम सुरू असलेल्या रस्त्यावर बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह बघू शकता, पुढे सायकल क्रॉसिंग असल्याचे चिन्ह दर्शवत आहे. पुढे सायकल स्वार रस्ता ओलांडत असू शकतात, त्यामुळे वाहन चालकाने वेग कमी करावा असे सतर्क केले जात आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला मुख्यतः सायकल लेन किंवा सायकल पार्क जवळ पाहायला मिळेल. अशा ठिकाणी सायकल स्वारांना सुरक्षितपणे तुम्ही जाऊन दिलं पाहिजेत, हॉर्न वाजवून त्यांना सावध केलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो 58 नंबरवरती चिन्ह बघू शकता, रस्त्यावर जनावरे असण्याचा संभव. पुढे जनावरे रस्त्यावर असू शकतात. गाई, बैल, म्हैस यांची उपस्थिती इथं तुम्हाला संभवत असते, त्यासाठी हे चिन्ह तुम्हाला बघायला मिळेल. हे चिन्ह मित्रांनो मुख्यतः ग्रामीण भागात शेतीजवळ किंवा गवतातील रस्त्यावर पाहायला मिळेल. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे शाळा आहे, त्यामुळे विद्यार्थी रस्ता ओलांडत असू शकतात, त्यामुळे तुम्हाला वाहन चालकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर 60 नंबरचं चिन्ह बघू शकता, कर्मचारी कामावर आहेत. पुढे रस्त्याचे काम चालू आहे, त्यामुळे वाहन चालकाने वेग कमी करावा आणि खबरदारी घ्यावी. त्यानंतर कोसळणारे खडक, हे मित्रांनो चिन्ह बघू शकता, पुढे डोंगराळ भागात खडक कोसळण्याचा धोका आहे, सतर्क राहा आणि वाहने सावकाश चालवा. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे चहा, नाश्ता किंवा जेवणासाठी जागा उपलब्ध असल्याचे ठिकाण दर्शवत आहे. त्यानंतर 63 नंबरचे चिन्ह तुम्हाला उभी चढण, म्हणजेच पुढे चढण आहे आणि वाहनाच्या वेगावर परिणाम होऊ शकतो. गाडी चालवताना योग्य गिअर वापरणे गरजेचे आहे. हे तुम्हाला आधीच घाट किंवा पर्वतीय भागात तुम्हाला आधीच निर्देश दिले जातात ह्या चिन्हामार्फत. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे उजवीकडे वळण आहे, वाहन चालकांनी वेग नियंत्रित ठेवावा असे निर्देश देत आहे. हे चिन्ह मुख्यतः तुम्हाला नागबोडी रस्त्यावर किंवा डोंगराळ भागात बघायला मिळेल. त्यानंतर 65 नंबर चिन्ह मित्रांनो बघू शकता, पुढे उतार आहे, त्यामुळे वाहनाचा वेग वाढू शकतो. वाहन सावकाश चालवा आणि ब्रेकवर नियंत्रण ठेवा, हे तुम्हाला त्या चिन्हाद्वारे निर्देश दिले जात आहेत. घाट रस्ते आणि डोंगराळ भागात तुम्हाला हे चिन्ह बघायला मिळेल.
त्यानंतर मित्रांनो, हे चिन्ह तुम्हाला पुढे रुंद रस्ता असल्याची माहिती देत आहे. पुढे रस्ता विस्तृत होणार आहे आणि वाहतुकीसाठी अधिक जागा उपलब्ध होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, हे चिन्ह तुम्हाला पुढे दुभाजकामध्ये अंतर असल्याचे सांगत आहे. पुढे जाणारा रस्ता दुहेरी मार्ग संपून एकल मार्ग म्हणजे सिंगल रोड चालू होणार आहे. त्यानंतर 68 नंबरचे चिन्ह बघू शकता, कच्चा अथवा खडबडीत रस्ता. पुढे रस्ता खडबडीत किंवा खराब स्थितीत आहे. वाहन चालकांनी वाहनाची गती कमी ठेवावी असे तुम्हाला निर्देश दिले जात आहेत. गावातील कच्चे रस्ते, डांबरीकरण नसलेले रस्ते अशा ठिकाणी तुम्हाला हे चिन्ह बघायला मिळेल. त्यानंतर हे चिन्ह तुम्हाला मित्रांनो पुढे रोधक आहे, म्हणजे पुढे रोडवर अडथळा, बॅरिगेट किंवा टोलनाका असू शकतो. वेग कमी करून सावधगिरीने वाहन चालवा असे तुम्हाला निर्देश दिले जात आहेत. त्यानंतर 70 नंबरचे चिन्ह समोरील बाजूस रस्ता नाही. या चिन्हाचा अर्थ आहे की समोरील बाजूस जाण्यासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नाही. उजवीकडे किंवा डावीकडे वळण्याच्या चिन्हासोबत दिसू शकतो. त्यानंतर 71 नंबरचे चिन्ह तुम्ही बघू शकता, तरी किंवा फेरीबोट. पुढे फेरीबोट किंवा नदी ओलांडण्याचा मार्ग आहे. वाहन आणि पादचाऱ्यांसाठी बोट सेवा उपलब्ध असू शकते. त्यानंतर 72 नंबरचे मित्रांनो चिन्ह बघू शकता, दोन्ही बाजूस वाहने उभी करावीत. हे चिन्ह तुम्हाला पार्किंग लॉटमध्ये बघायला मिळेल. येथे वाहने पार्किंग दोन्ही बाजूला करता येईल. त्यानंतर त्या 73 नंबरचे चिन्ह पार्किंग लॉट स्कूटर आणि मोटरसायकलसाठी अवेलेबल आहे. हे तर फक्त तुम्ही या ठिकाणी फक्त दुचाकी वाहने, स्कूटर आणि मोटरसायकल पार्क करण्याची परवानगी तुम्हाला हे चिन्ह देत आहे. त्यानंतर हे चिन्ह तुम्हाला पार्किंग लॉटमध्ये फक्त ऑटो रिक्षासाठी परवानगी असल्याचे निर्देश देत आहे. त्यानंतर मित्रांनो, हे चिन्ह तुम्हाला पादचाऱ्यांसाठी रोड क्रॉसिंगची सुविधा दर्शवणारे चिन्ह आहे. वाहन चालकांनी वेग कमी करून सावध राहावे. 76 नंबरचे चिन्ह पार्किंग लॉट टॅक्सीसाठी अवेलेबल असल्याचे दर्शवत आहे. येथे केवळ टॅक्सी वाहने पार्क केली जाऊ शकतात. त्यानंतर हे चिन्ह तुम्हाला पुढील अंतरावर पेट्रोल पंप उपलब्ध असल्याचे मार्गदर्शन करत आहे. इंधन भरण्यासाठी जागा असल्याची सूचना हे चिन्ह तुम्हाला देत आहे. हे चिन्ह मित्रांनो बघू शकता, हे चिन्ह तुम्हाला सूचित करत आहे की संबंधित वाहन उजवीकडे वळणार आहे. हे वाहनाच्या मागील बाजूस असलेले इंडिकेटर लाईट किंवा हाताने दिलेल्या सिग्नलचे प्रतिकात्मक चित्रण आहे. इतर वाहनांना माहिती मिळावी की समोरील वाहन उजवीकडे वळणार आहे आणि मागून येणाऱ्या वाहनांनी गती कमी करावी आणि योग्य सावधगिरी बाळगावी असे या ॲक्शनचे उद्दिष्ट आहे. हे ॲक्शन सुद्धा तुम्ही मित्रांनो बघू शकता. जर वाहन चालकाला डावीकडे वळायचे असेल तर तो हाताने सिग्नल देतो किंवा इंडिकेटर लावतो. हे चिन्ह इतर वाहन चालकांना सतर्क राहण्याचा सल्ला देते. मागून येणाऱ्या वाहनांनी वाहनाला योग्य जागा द्यावी. 80 नंबरचे चिन्ह वाहनाची गती कमी केली जात असल्याचे दर्शवत आहे. वाहन चालक उजव्या हाताने वर खाली हात करून इशारा देत आहे आणि मागील वाहनांना सावध राहून वेग नियंत्रित करण्याचा इशारा करत आहे. 81 नंबरचे चिन्ह मित्रांनो वाहन थांबवण्याच्या बेतात असल्याचे चिन्ह दर्शवत आहे. वाहन चालक उजवा हात वर उचलून सिग्नल देत आहे आणि मागील वाहनांना वेळेवर सतर्क राहण्यासाठी इशारा करत आहे.
हे चिन्ह या ठिकाणी वाहन उभे करण्यास मनाई असल्याचे दर्शवत आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि आपत्कालीन सेवांसाठी हा नियम लावला जातो. नियम मोडल्यास दंड होऊ शकतो किंवा वाहन टो करून नेले जाऊ शकते. 83 नंबरचे चिन्ह तुम्हाला दर्शवत आहे की वाहन उजव्या बाजूला पार्क करता येईल. काही विशिष्ट रस्त्यावर हे चिन्ह वापरले जाते जिथे डाव्या बाजूला पार्किंग परवानगी नसते. या चिन्हाचा अर्थ वाहन चालकाने डावीकडे सौम्यपणे वळावे. काही रस्त्यांवर अचानक तीव्र वळण घेणे धोकादायक असते, म्हणून हे चिन्ह दिलेले असते. त्यानंतर 85 नंबरचे चिन्ह बघू शकता, हॉस्पिटल. या चिन्हाचा अर्थ जवळपास हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटलजवळ हॉर्न वाजू नये आणि वेग कमी ठेवावा. त्यानंतर 86 नंबरचे चिन्ह उजव्या बाजूस वळण्यास मनाई असल्याचे दर्शवत आहे. या चिन्हाचा अर्थ वाहनांना उजवीकडे वळण्यास परवानगी नाही. 87 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला त्या रस्त्यावर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंदी असण्याचे दर्शवत आहे. विशेषतः एकेरी मार्ग किंवा खाजगी क्षेत्रामध्ये हे चिन्ह तुम्हाला बघायला मिळेल. 88 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे डाव्या बाजूला एक साईड रस्ता असल्याचे दर्शवत आहे. मुख्य रस्त्यावरून डाव्या बाजूला जाण्यासाठी हे संकेत दिले जातात. त्यानंतर हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे नागमोडी स्वरूपाचा आंतरछेद असल्याचे दर्शवत आहे. म्हणजे समोरच्या रस्त्याने येणाऱ्या वाहनांना प्राधान्य देणं आवश्यक आहे. दोन बाजूंनी समांतर किंवा वेगळ्या दिशेने येणारे रस्ते इथे असू शकतात. 90 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे छेदणारा मुख्य रस्ता असल्याचे दर्शवत आहे. लहान रस्त्याने येणाऱ्या वाहनांना मुख्य रस्त्यावर प्रवेश देण्याचा सिग्नल दर्शवत आहे. पुढे मोठा आणि वाहतूक असलेला मुख्य रस्ता येणार असल्याचे तुम्हाला सांगत आहे. 91 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला सुरक्षित लेव्हल क्रॉसिंग म्हणजेच पुढे रेल्वे फाटक ओलांडणारा रस्ता आहे. हे चिन्ह सुरक्षित क्रॉसिंग दर्शवते जिथे फाटक बसवलेले असते. 92 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला विश्रांतीसाठी असलेलं ठिकाण आणि जिथे वाहन चालक काही वेळ विश्रांती घेऊ शकतात आणि स्वच्छतागृह, जेवणासाठी रेस्टॉरंट किंवा पार्किंग सुविधा इथे तुम्हाला मिळू शकतात. आणि हे चिन्ह तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी यू टर्न घेण्यास सक्त मनाई असल्याचे दर्शवत आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला दर्शवत आहे पुढील मार्ग बंद आहे आणि इथून पुढे जाणे शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला पर्यायी मार्ग शोधावा लागेल. 95 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला एक मार्गी वाहतूक म्हणजेच या रस्त्यावर वाहतूक फक्त एका दिशेनेच अनुमती आहे. समोरून येणाऱ्या वाहनांना येथे प्रवेश करण्यास मनाई आहे आणि चुकीच्या दिशेने जर तुम्ही प्रवास केला तर दंड आणि अपघाताचा धोका संभवतो. 96 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला प्रथमोपचार केंद्र असल्याचे दर्शवत आहे. येथे प्राथमिक आरोग्य सेवा आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध असल्याचे सांगत आहे. रस्त्यावर अपघात झाल्यास तातडीने उपचार मिळण्यासाठी हे केंद्र उपयोगी असते. 97 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे असुरक्षित रेल्वे क्रॉसिंग असल्याचे चिन्ह दर्शवत आहे. पुढे रेल्वे क्रॉसिंग आहे पण तिथे फाटक किंवा नियंत्रण नाही. सावधगिरी न घेतल्यास अपघाताचा धोका संभवतो. त्यानंतर मित्रांनो हे चिन्ह बघू शकता, सक्तीने उजवीकडे वळण. या ठिकाणी वाहन चालकांना उजवीकडे वळणे बंधनकारक असणार आहे. सरळ जाण्यास किंवा डावीकडे वळण्यास मनाई आहे.
हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला एक मार्गी वाहतूक म्हणजेच या रस्त्यावर वाहतूक फक्त एका दिशेनेच अनुमती आहे, समोरून येणाऱ्या वाहनांना प्रवेश बंदी आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला 2 मीटरपेक्षा रुंद असलेल्या वाहनांना या मार्गाने जाण्यास मनाई असल्याचे दर्शवत आहे. त्यानंतर हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला 3.5 मीटरपेक्षा उंच वाहनांना या मार्गाने जाण्यास मनाई असल्याचे दर्शवत आहे. आणि हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला 6 टनपेक्षा जास्त वजन असलेल्या वाहनांना या रस्त्यावर प्रवेश बंद असल्याचे दर्शवत आहे. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला हॉर्न न वाजवण्याचे संकेत देत आहे. हॉस्पिटल, शाळा किंवा धार्मिक स्थळांपाशी तुम्हाला हे चिन्ह बघायला मिळेल. हे चिन्ह मित्रांनो तुम्हाला पुढे टी आकाराचा चौक किंवा रस्ता संपत असल्याचे दर्शवत आहे. आता तुम्हाला डावीकडे किंवा उजवीकडे वळण्याचे संकेत दिले जात आहे. या चिन्हातून मित्रांनो वाहतूक पोलीस मागून येणाऱ्या वाहनांना थांबण्याचा इशारा देत आहेत. त्यानंतर या चिन्हातून मित्रांनो वाहतूक पोलीस एकाच वेळी मागील आणि पुढील वाहनांना थांबण्याचा इशारा देत आहेत. आणि या चिन्हातून वाहतूक पोलीस समोरून येणाऱ्या वाहनांना थांबण्याचा इशारा देत आहेत. 108 नंबरचे चिन्ह मित्रांनो तुम्हाला बैलगाडी आणि हातगाडीला प्रवेश बंद असल्याचे तुम्हाला दर्शवत आहे. तसेच 109 नंबरचे चिन्ह तुम्हाला सायकलसाठी मनाई असल्याचे दर्शवत आहे. हे चिन्ह लांबी मर्यादा म्हणजे 10 मीटरपेक्षा लांब वाहनांना या रस्त्यावर प्रवेश बंद असल्याचे दर्शवत आहे. सक्तीचा बस थांबा हे चिन्ह त्या ठिकाणी लावले जाते जिथे फक्त बसेस थांबू शकतात किंवा प्रवास करू शकतात. इथे दुसऱ्या वाहनांसाठी प्रवेश बंदी असते. तसेच सक्तीचा सायकल मार्ग म्हणजे या मार्गावर फक्त सायकल स्वारांनाच परवानगी आहे, इतर वाहने प्रवेश करू शकत नाहीत. त्यानंतर भार मर्यादा हे चिन्ह दर्शवते की ठराविक वजन मर्यादेपेक्षा जड वाहने या मार्गावर प्रवेश करू शकत नाहीत. चिन्हात दिल्याप्रमाणे 5 टनापेक्षा जड वाहने या रस्त्यावर चालू शकत नाहीत. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमधून महत्त्वाच्या वाहतूक आणि रस्त्यावरील चिन्हाबद्दल माहिती घेतली. हे चिन्ह समजून घेतल्याने आपण फक्त वाहतूक नियम पाळत नाही तर स्वतःची आणि इतरांची सुरक्षा देखील सुनिश्चित करतो. रस्ते हे आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत, नियम पाळून त्यांना आपण आणखी सुरक्षित बनवूयात. तर मित्रांनो, अशाच माहितीशीर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तुमच्या प्रत्यक्ष समर्थनाने आम्ही आणखी माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. याचप्रमाणे नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या पुढील व्हिडिओसाठी तयार राहा. सुरक्षित प्रवास करा आणि जबाबदार नागरिक बना. धन्यवाद.